मित्रांनो, आयुष्यात कोणावर तरी प्रेम असणं किंवा कोणीतरी मनापासून आवडणं ही खूप खास भावना आहे. पण सगळ्यात मोठी अडचण ही असते की त्या व्यक्तीच्या मनात नक्की काय सुरू आहे, ती व्यक्तीसुद्धा आपला विचार करते का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानवी स्वभावाच्या अशा पाच खुणा पाहणार आहोत, ज्यावरून तुम्हाला खात्रीने कळेल की तुमचा क्रश तुमच्याबद्दल काय विचार करतोय. शेवटचा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे, म्हणूनच शेवटपर्यंत बघा. पहिली खूण, संवादाची सुरुवात कोण करतं? जर ती व्यक्ती स्वतःहून तुम्हाला मेसेज करत असेल किंवा बोलण्यासाठी छोटी छोटी कारण शोधत असेल, तर समजा त्यांच्या डोक्यात तुमचा विचार सतत सुरू असतो. जर त्यांनी तुम्हाला सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्यापूर्वी मेसेज केला, तर याचा अर्थ तुम्ही त्यांच्यासाठी खूप स्पेशल आहात. दुसरी खूण, ग्रुपमध्ये असतानाची नजर. जेव्हा तुम्ही मित्रमैत्रिणींच्या घोळक्यात बसलेले असता तेव्हा एक गोष्ट तपासा. जर कोणी जोक सांगितला आणि सगळे हसू लागले, तर मानवी स्वभावानुसार माणूस हसताना सगळ्यात आधी त्याच व्यक्तीकडे बघतो जिच्यावर तो प्रेम करतो. हसताना त्याची नजर तुमच्याकडे वळली तर नक्कीच त्याच्या मनात प्रेमाची भावना आहे. तिसरी खूण, आपल्याला बघून स्वतःला सावरणे. जर तुम्हाला समोर पाहताच ती व्यक्ती स्वतःचे कपडे नीट करू लागली किंवा केसांवरून हात फिरवू लागली, तर हे एक स्पष्ट लक्षण आहे. त्यांना तुमच्यासमोर उत्तम दिसायचं आहे, कारण त्यांना तुमची पसंती मिळवायची असते. हे सगळं नकळत घडतं आणि हे आकर्षणाचं मोठं लक्षण आहे. चौथी खूण, तुमच्या हालचालीची नकळत नक्कल करणे. सायकॉलॉजीनुसार जेव्हा आपण कोणाला मनातून पसंत करतो तेव्हा आपण नकळत त्यांच्यासारखीच देहबोली कॉपी करू लागतो. जर तुम्ही बोलताना हात हलवत असाल आणि थोड्या वेळाने त्यांनीही तसंच केलं, तर समजा तुम्ही त्यांच्या मनावर पूर्णपणे राज्य करत आहात. पाचवी आणि सर्वात महत्त्वाची खूण, तुमच्या आयुष्यात रस घेणे. जर ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या आवडीनिवडी, तुमची स्वप्न किंवा तुमच्या कुटुंबाबद्दल सविस्तर प्रश्न विचारत असेल, तर याचा अर्थ त्यांना तुमच्यात मनापासून रस आहे. त्यांना तुमचं आयुष्य जवळून जाणून घ्यायचं आहे, कारण ते तुमच्यासोबत दीर्घकाळ राहण्याचा विचार करत आहेत. तर मित्रांनो, या पाचपैकी किती खुणा तुम्हाला तुमच्या क्रशमध्ये दिसल्या? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सायकोलॉजी संबंधित माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.